फळांचा राजा हापूस आंब्याचे सदलगा शहरातील आंब्याच्या स्टॉलवर नुकतेच आगमन. सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरचा दर, आवक कमी, दर अधिक असल्याने मागणी पण बेताचीच. उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल, मे या कालावधी दरम्यान फळांचा राजा आंबा या फळाचा मौसम सुरू होतो. कोकणातील देवगड, रत्नागिरी, मालवण या भागातील जातीवंत मूळ हापूस आंबे कोल्हापूर, सांगली, निपाणी, सदलगा या ठिकाणी विकण्यासाठी येत असतात. यावर्षी आंब्याचा हंगाम नुकताच सुरू झाला असून देवगडवरून सदलगा या शहरी आंब्याची आवक देखील कमी होत असून आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने म्हणावी तशी आंब्याला उचल नाही. त्यातच मेंगलोर, बेंगलोर, कारवार, भटकळ इकडचा आंबा देखील यायला सुरू झालाय. याचीही दमदार एंट्री सदलगा शहरामध्ये होत आहे. त्यामुळे एकंदरीत बाजारपेठेत सर्वत्र कर्नाटकी व देवगड हापूस या दोन्हीही आंब्यांचे धीम्या गतीने आगमन होत आहे. सदलगा शहरातील आंब्याचे व्यापारी आंबा मोठ्या प्रमाणात मागवण्याच्या तयारीत असून येत्या 10 ते 15 दिवसात देवगड हापूसचा चांगला हंगाम सुरू होईल आणि दरही सर्वसामान्यांना परवडणारा असेल, असे मत सदलगा येथील YC fruit market येथील जाणकार आंबा विक्रेते बागवान व मुजावर बंधू यांनी सांगितले. परंतु तूर्त तरी सर्वसामान्यांना परवडणारा आंबा नसल्याने फक्त हौसेखातर महागातील आंबा लोकांनी खरेदी करण्याचा सपाटा सुरू केलाय. आता सध्या 800 ते 1200 रुपये डझन याप्रमाणे आंब्याची विक्री होत असून कर्नाटक बेंगलोरी आंबा 500 ते 800 रुपये डझन विकत या दराने आहेत. सर्वसामान्यांना चांगला आंबा खाण्यासाठी अजून 15 ते 20 दिवस तरी फळाचा राजा हापूस आंब्याची वाट पाहावी लागणार आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.